You're watching Ahmednagar City Channel.
महापारेषण कंपनीचे अधिकारी दीपक कैलास सिंग बाभळेश्वर आणि किशोर कातोरे, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्याकडून संगनमताने केल्या जाणाऱ्या खोट्या केसेस, शारीरिक मानसिक छळ होत असल्याचे सांगितले. अर्जदार संजय रामहरी ठुबे, राहणार भेंडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा इशारा दिला होता. यावेळी त्यांनी अप्पर जिल्हाधिकारी महाजन साहेबांशी चर्चा केली. यावेळी ते म्हणाले की, मी व इतर शेतकरी यांनी यापूर्वी दिनांक 30/5/2024 रोजी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आत्मदहनाची नोटीस दिलेली होती व आत्मदहनाची तारीख 21/6/2024 निश्चित केली होती. त्याबाबत जिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील अहिल्यानगर यांनी मी व इतर शेतकरी यांना त्यांच्या केबिनमध्ये बैठक घेऊन जमिनीची भरपाई आणि इतर नुकसानीबाबत तसेच फौजदारी कारवाई थांबवण्याबाबत विश्वासात घेऊन समज काढली. तसेच सदर विषयाबाबत अतिरिक्त कार्यकारी अभियंता अ क दा वाहिनी प्रकल्प महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित बाभळेश्वर व उपविभागीय अधिकारी नगर भाग अहिल्यानगर यांना आदेश देऊन उचित कार्यवाही आणि तक्रारीच्या अनुषंगाने कार्यवाहीबाबत तजवीज करण्याचा आदेश दिलेला आहे. सदर चर्चेवरून अप्पर जिल्हा दंडाधिकारी साहेब ahmednagar यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून आत्मदहन करण्याचा इरादा तात्पुरता स्थगित ठेवलेला होता. तसेच सदरची समोपचाराची मीटिंग व चर्चा साक्षीदारांसमोर झालेली आहे. तथापि आमच्या मागणीप्रमाणे कोणतीही पूर्तता अद्याप झालेली नाही. तसेच अप्पर जिल्हा अधिकारी ahmednagar यांच्या कोर्टात दाखल केलेले अपील हे अप्पर जिल्हा अधिकारी यांनी परत उपविभागीय अधिकारी नगर भाग नगर यांच्याकडे वर्ग केलेले होते. ते देखील गेले 5 महिन्यांपासून प्रलंबित आहेत. त्याचीही चौकशी व्हावी व त्यावर सदर उपविभागीय अधिकारी ahmednagar यांनी कुठलाही आदेश पारित केलेला नाही. उलट महापारेषण कंपनीचे अधिकारी व पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या आदेशावरून कुकाणा आउटपोस्टचे कर्मचारी यांनी JCB machine आणून दिनांक 25/11/2024 आणि दिनांक 26/11/2024 रोजी गट नंबर 106 मध्ये येऊन अतिउच्च दाब मनोरे उभारण्याबाबत कायदा हातात घेऊन बळजबरीने घुसखोरी करून जमिनीतील मुरमाचे व दगडाचे उत्खनन करण्याचा प्रयत्न करून गौण खनिज कायद्याचा भंग केलाय, असं ते म्हणाले.
मी संजय ठुबे, सौंदळा येथील शेतकरी असून माझ्या शेतामधून महापारेषण कंपनीच्या अतिउच्च दाब वीज वाहिनी टावर लाईन जात असून त्याबाबत त्या टावर लाईन्सच्या बाबत श्रीनिवास अर्जुन यांनी एक कार्यकक्षेबाहेर जाऊन टावर लाईन उभारण्यासाठीचा आदेश दिलेला होता. त्या आदेशाच्या विरोधात इथं अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मी अपील दाखल केलेलं होतं आणि ते अपील परत एकदा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रांताधिकारी कार्यालयाकडे परत पाठवलं. ते अपील पाठीमागं पाठवल्यानंतर गेले 5 महिने साठे नावाचे क्लर्क आहेत, त्या क्लर्कनी ती फाईल दाबून ठेवली आणि अजूनपर्यंत ही प्रांताधिकारी कार्यालयाकडून कुठलीही त्याच्यावरती निर्णय घेतलेला गेलेला नाही. दरम्यानच्या काळात नेवासा पोलीस स्टेशनचे PSI Dhananjay Jadhav साहेब हे गैरमार्गाने येऊन, बेकायदेशीर मार्गाने येऊन कुठल्याही पूर्वसूचना न देता त्या कंपनीला सशुल्क पैसे घेऊन त्यांनी पोलीस संरक्षण पुरवलेलं होतं. ह्या कंपनीनं कुठलंही भूमी अधिग्रहण कायद्यानुसार जमिनीचं अधिग्रहण केलेलं नाही आहे आणि बेकायदेशीरपणे पोलिसांना घेऊन येऊन पोलीस आमच्या कुटुंबियावरती गुन्हे दाखल करतायत. जवळपास 3 ते 4 वेळेस या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलीस यांना हाताशी धरून येऊन आमच्या कुटुंबियावरती दहशत निर्माण करून तिथं टावर लाईन उभारण्याचा सपाटा सुरू केला आहे. बरं, हेच नाही केलं त्यांनी तर त्या काळामध्ये पोलीस प्रोटेक्शन घेऊन आले. 25/5/2024ला माझ्या कुटुंबियावरती गुन्हे दाखल केले. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की तुम्ही याचा गौण खनिजाचा परवाना आणलाय का, तर ते निरुत्तर झाले. त्याची चीड येऊन त्यांनी आमच्या कुटुंबियावरती फौजदारी गुन्हे दाखल केलेले आणि त्याच्यानुसार मग मी शेवटी वैतागून आत्मदहन करण्याचा परत एकदा निर्णय घेतला होता. आज महाजन साहेबांबरोबर समक्ष आलोय. महाजन साहेबांनी चर्चा केली. चर्चेनुसार त्यांनी इथं कलेक्टर साहेब सिद्धाराम सालीमठ साहेबसुद्धा नाही आहेत, त्यांची पण भेट होत नाही आहे. त्यामुळं तात्पुरतं मी त्यांची हे होईपर्यंत, भेट होईपर्यंत हे आंदोलन जे हे थोडं थांबवतोय, आत्मदहन आंदोलन थोडं थांबवतोय. पुढची तारीख मी लवकरच जाहीर करणार आहे.
साहेबांच्या जे आत्मदहनाचं आंदोलन होतं त्याबाबत आम्ही आत्ताच अपर जिल्हाधिकारी मान्य महाजन साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी गौण खनिजाबाबत चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहे. तसेच मेहरबान नेवासा न्यायालयामध्ये प्रकरण न्यायप्रविष्ट असून मान्य न्यायालयीन कामकाजामध्ये आम्ही तिकडं योग्य ते कारवाई करून सदरचं काम हे थांबवण्याचा अतोनात प्रयत्न करणार आहोत. तरी माननीय महाजन साहेब यांच्या चर्चेदरम्यान आम्ही आजचे उपोषण थांबवत आहे, या ठिकाणी आपले हे आत्मदहन थांबवत आहे.
माझे नाव निलेश जनार्दन शिंदे, राहणार रांजणगाव देवी, तालुका नेवासा. महापारेषण कंपनीची विश्ववेंडा ते भेंडा टॉवर लाईनचे काम चालू आहे. त्यांनी कोरोना काळात आहे ना रात्री कामं केले आहेत महापारेषण कंपनी आणि गौण खनिज उपसा बेकायदेशीर केलेला आहे. टॉवरची जी जागा असते त्या जागेवर आहे ना 4 ते 5 गुंठे मुरुम हे फेकला जातो. त्या जमिनीवर आहे ना पीक हे चांगले येत नाही आणि कायमस्वरूपी हे टॉवर उभा राहणार आहे. त्यामुळे शासनाने कायमस्वरूपी मोबदला शेतकऱ्याला द्यावा अशी माझी इच्छा आहे. एवढे बोलून माझं.
नाव देवीदास कारभारी, राहणार सौंदाळा.
गट नंबर 100/1 यामधून जी टावर लाईन गेलेली आहे, याच्यासाठी जे त्यांनी जे जमिनीत जे खोदकाम केलं आहे त्याचा कुठल्याही प्रकारे त्यांनी नागनिशाण तिथं ठेवलेलं नाही आहे. आणि यांनी याचं काय केलं हे आम्हाला पण माहीत नाही आहे. यांनी ते कशा प्रकारे नेलं, यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता यांनी ते पूर्ण काम करून घेतलं आणि यांनी आमची एका प्रकारे दिशाभूलच केली. याचा आम्ही प्रशासनाला वेळोवेळी पाठपुरावा करून देखील प्रशासनाने कोणतीही प्रतिक्रिया केलेली नाही.
तुम्हाला मोबदला दिला का त्याचा?
आणि याच्यातला यांनी काही काही अंशी मोबदला देऊन आणि यांनी आमच्यावर दाबदाबा टाकून हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न चालू आहे यांचा.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.